खूप मोठा आनंद वारकऱ्यांमध्ये झाला आहे त्यांना. आणि आपण पहिल्यांदा आपल्या सरकारने दिंडीला वीस हजार रुपये एक अनुदान म्हणा, जे काय म्हणा, कारण ते मदत म्हणा, कारण ते जेव्हा वारीला जातात अनेक विषय घेऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, जे राज्याच्या हितासाठी विषय असतात, मग पर्यावरण असेल, अनेक विषय असतील. आणि त्यामुळे आपण त्यांची मागणी होती त्याप्रमाणे तात्काळ हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि वारकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं, युवकांचं हे कालच्या आपल्या बजेटमध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे. विजय भाऊ, आपल्याला माहीत आहे की महिला भगिनींना देखील जी काही योजना आम्ही काल केली, आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि आज आपला प्रपंच उदरनिर्वाह चालवत असताना, आपला कुटुंबाचा गाडा चालवत असताना थोडा का होईना त्यांना शासनाच्या वतीने एक मदतीचा हात देण्याचं काम आपण केलं आणि त्यामुळे देखील ते आनंदित झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये मग काही लोक म्हणाले अरे लाडका भाऊ कुठे गेला, तर लाडका भावाचं पण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन केलं की जे तरुण आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना आम्ही दहा हजार रुपयाचं जे काय अप्रेंटिसशिप आहे ती देण्याचा निर्णय घेतला. यामधून त्याला कामही नोकरी मिळाल्यानंतर त्याच्या जागी दुसरा येईल, तो ते अप्रेंटिसशिपचे पैसे घेईल. त्यामुळे लाडका भावाचाही काल आम्ही तो निर्णय घेतला. त्यामुळे जसं तुमच्या सूचना असतील त्या आणि त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करत जाऊ. आणि महिलांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण शिजवण्यासाठी गॅसचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, कसं होणार, ताई इकडे आहेत आणि ती चिंता असते, ती चिंता देखील आमच्या अजितदादांनी दूर केली.
उपाध्यक्ष आहे, त्यांचं नाव आहे का? पण उपाध्यक्ष नाही येतो
आणि तीन सिलेंडर जे आहेत ते मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. विजय भाऊ, तीन सिलेंडर मोफत देण्याचा.
म्हणजे ह्या लक्षवेधीनंतर सीएम साहेबांचं झालं
त्यामुळे काही विरोधी पक्ष मोफत सिलेंडर दिल्यामुळे गॅसवर आलेत, ते ठीक आहे, असू दे, त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी बोलतो मी पण.
नाही, हे येतील ना. नाही नाही, उपाध्यक्ष येतील पण त्यांना जेवतायत का ते?
आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना देखील, तुम्ही म्हणाले शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना विजय भाऊ आतापर्यंत तुम्ही आपल्या छातीवर हात ठेवून मला सांगा, आतापर्यंत खरं आकडेवारी तुम्ही बघा, तुम्ही विरोधी पक्ष नेता, तुम्हाला सगळं आकडेवारी मागण्याची अधिकार आहेत, बघण्याचा अधिकार आहे.
हां, नाहीतर येऊ दे. सीएमचं झाल्यावर येऊ दे, सीएम साहेबांचं झाल्यावर येऊ दे.
आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी, अवकाळी आणि गारपिटीला पंधरा हजार कोटी रुपये दोन वर्षात कधीच दिले नव्हते. आम्ही एन डी आर एफचा नियम मी काय सांगतोय, तुम्ही नेहमी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, शेतकऱ्यांना फसवलं, त्याच्यामुळे मी बोलतोय. आणि म्हणून मीडियाला पण मी काय सांगितलं, तुम्ही विरोधी पक्षाने सांगितल्यानंतर कधी आम्हाला विचारा खरी वस्तुस्थिती काय, तसंच त्याच्यामध्ये जातं तर एनडीआरएफच्या दुप्पट आम्ही विजय भाऊ दिले. दिले की नाही? आम्ही निर्णय घेतला की नाही? नाही घेतला असेल तर सांगा नाही घेतला. मिळाले ना पंधरा हजार कोटी रुपये आणि दोन हेक्टरचे ताई. बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, खोटं बोलणार नाही आणि जे जे बोलला ते करणार. डीबीटीने दिले डीबीटी पंधरा हजार कोटी विजय भाऊ. आणि दुसरी गोष्ट ऐका, दुसरी गोष्ट, सततच्या पावसामुळे होणारं नुकसान कधी मिळत होतं ते आपण द्यायला लागलो. एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण चालू केली, काही ठिकाणी त्याच्या पैशाचं वाटप झालं. आज शेतकऱ्यांना प्रीमियम भरायचा आम्ही त्यांचं संकट, त्यांची जबाबदारी आमच्यावर घेतली. अरे सहा हजार रुपये केंद्र सरकारने मोदीजींनी दिले, त्यात आणखी सहा हजार रुपये कधी टाकले होते सरकारने? नाही सांगतो तुम्हाला. अरे बाबा, हे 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 कालचा विषय, त्याच्यामध्ये चांगलं ऐकायचं. सहा हजार रुपये तुम्ही म्हणजे बारा हजार रुपये. अध्यक्ष महोदय, हे जे खोटं बोलतात, खोटं बोलतात, अरे खोटं बोला पण रेटून बोला, हे चालणार नाही.
उत्तर होऊ दे, उत्तर उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. विरोधी पक्ष नेते उत्तर होऊ दे, खाली बसा.
अध्यक्ष महोदय,
हे बरोबर नाही, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
नाही नाही, अरे तुम्ही काय तयार आहे? तुम्ही ऐका विजय भाऊ, अरे खरं जरा खरं ऐकायची सवय ठेवा, खरं ऐकायची सवय ठेवा.
नाही नाही, विरोधी पक्ष नेते हे बरोबर नाही.
खरं विजय भाऊ, तुम्ही माझे मित्र आहात, अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलाय सवय, खोटं बोला पण रेटून बोला. अरे असं काय चालतंय काय? अरे वाहन नाही पण गुण लागला तुम्हाला, तुम्हाला चांगलं समजत होतो, आपले मित्र आहात तुम्ही. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला, हे सरकार, या सरकारने काल शेती पंपाचं पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली, हिंमत दाखवली. अरे ऐका ना, हिंमत दाखवली. येतो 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 येतो. आणि आणि युवकांना पण दहा हजार रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही? आता तुम्ही एवढंच बघा, तुमचे लोक काही माहिती, काही लोक काय म्हणतात, कुठून देणार? अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत, तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही? डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही? आणि एक जुलै पासून लगेच लागू विजयराव, एक जुलै पासून. आणि आमचे दादा जे बोलतात, जी आर काढला, दादा का वादा पक्का रहता है. जी आर वाचा. आणि हे बघा जी आर, या या हे घ्या.
या. आणि आणि म्हणून बघा, दूध का दूध, दूध का दूध, पाणी का पाणी, इथंच आहे, इथंच आहे. आता काय म्हणाले जयंतराव, क्या लोकसभा में चादर फट गई. अरे चादर फट गई कोणाची? मोदी साहेब तर प्रधानमंत्री बनले, तुम्ही फाटली कोणाची? अरे हरलेले पेढे वाटतात, हरलेले लोक पेढे वाटायला लागले येड्यासारखे. अरे काय. आणि दुसरे म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला? त्यांना त्यांना सांगा तरी विजयराव, विजयराव तुम्ही त्यांना सांगा, अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही, हटवलं का? आणि आता तुम्हाला मी सांगतो, तुमचे काल काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या युवकांना, माझ्या भगिनींना, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना केल्या.
अंमलबजावणीचं आहे ना, कालच्या घोषणेच्या अंमलबजावणीचा जी आर आहे.
अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली, मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली. आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे. बघितले बघितलं ताई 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 यांचे चेहरे ना मी बघत होतो.